मी पहिल्यांदा सगळ्यांना मनपूर्वक उन्हाच्या एवढ्या कडाक्यात दुपारच्या वेळेला इतक्या मोठ्या संख्येनं आणि उत्साहानं या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल तुमचं पहिल्यांदा मनपूर्वक आभार मानतो. आणि तुम्हाला एकदा कमळालाच मत द्यावं ही सांगण्याची आवश्यकता असं मला वाटत नाही, कारण मागच्या आमदार आम्ही इथं प्रभू लिंगेश्वराचं दर्शन घेतलं, सभा केली आणि मला वाटतं चांगल्यापैकी गावात चांगल्या प्रकारचा लीड यशवंत माने साहेबांना दिला. तसाच लीड या निवडणुकीत यशवंत मानेला पुन्हा 6 महिन्यानं काय तुम्हाला सांगतोय आणि आज ह्यांना सांगतोय मतदान तुम्ही त्यांना सांगितलं ना, आज ह्यांना सांगितलं कमळाला मतदान करा, 6 महिन्यानंतर त्याला सांगतो कमळाला करा म्हणून. एवढी विनंती मी या ठिकाणी आपल्याला करतोय. कदाचित आमच्या बाकी लोकांना कमळाला आपण का मत द्यायला लागलो असं कदाचित संभ्रम निर्माण झाला असेल, आपल्या भागात तर नक्की झाला असेल, परंतु आपण मोहोळ तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी काम करणारे आपण माणसं. आम्हाला कुठं आमदार उभं राहायचं आहे का, कुठं खासदार उभं राहायचं आहे का, काही नाही. परंतु माणसं आमच्या मोहोळ तालुक्याचे प्रश्न सोडवतील त्यांना पाठिंबा द्यायचा. जसा की अजितदादा पवारांनी महाराष्ट्राच्या विकासासाठी म्हणून करता पाठिंबा दिला महाआघाडीला, बरोबर ना, महायुतीला. तशा प्रकारे आपण सुद्धा आपल्या तालुक्यामध्ये चांगलं काम करणारे माणसं असतील त्यांना पाठिंबा द्यायचा. म्हणून ज्या वेळेला माझ्याकडे पहिल्यांदा हे आले आमचे सचिनभाई कल्याण शेट्टी आणि रामभाऊ ज्यावेळेला माझ्याकडे पहिल्यांदा माझ्याकडे घरी आले त्यावेळेला मी त्यांना सांगितलं की मी धर्म पाळणारा माणूस आहे, मी आघाडीचा धर्म पाळणार आहे, तुम्हाला आमची जी काही मतं असतील ती प्रामाणिकपणे आम्ही देणार आहे. आमचे 2 काम आहेत, एक अनगर भागातल्या 10 गावचं पाणी, दुसरं बॅरेज, सीना आणि भीमा नदीवर बॅरेज बंधारे. आज हे बंधारे, परंतु हे बंधारे हे दरवेळेला पाणी उजनीचं सोडावं लागतं. बॅरेज बंधारा बांधला तर कुणाची जमीन जाणार नाही, आत्ता तुम्हाला सगळ्यांना सांगतो. कदाचित कोणतं जमीन जाईल वगैरे असं नसतंय. बॅरेज बंधारामध्ये याची उंची वाढून मागे लांबवलं जातं पाणी, की 6-6 महिने पावसाळ्यातल्या पाणीच आत्तापर्यंत टिकलं असतं. गोदावरी नदीवर, तापी नदीवर, आणखीन कुठल्या नदीवर, त्या विदर्भात त्या नदीवर जसे बंधारे बांधलेले आहेत, फक्त दुर्दैवानं आपल्या भीमा नदीवरच नाही, सीना नदीवर नाही, भीमा नदीवर नाही. गोदावरीवर तर माझ्या नातेवाईकांची गाव आहेत, गोदावरीच्या नदी मे महिन्यामध्ये तिथं पहिलं पाहुणे लागते अशा त्या नदीला.
तर तशा प्रकारचे बंधारे बांधा की ज्याच्यामुळं हे आपल्याला सोलापूरला पाणी आज सुटतंय, उद्या दोन तिथल्या लाईन झाल्या पाईपलाईन की नदीला पाणी सुटण्याची शक्यता फार दुर्मिळ आहे. आणि म्हणून याचा विचार करून आम्ही यांच्याकडे या मागण्या केलेल्या आहेत आणि त्याच्यासाठी दिल्ली सरकारकडे खूप मोठा पैसा आहे आणि तो पैसा जसा यशवंत तात्या माने मुंबईमध्ये पैसा खेचून आणण्याची क्षमता आहे म्हणून एवढे इथं कामं झाले. आपल्याकडे काही आमदार नव्हते, तुमच्या तर किती आमदार होते, गोड गोड बोलणार, नुसता आमदार होऊन चालत नाही, तर तो आपल्या कलेतून कुशलेतून निधी आपल्या तालुक्याला आणला पाहिजे. तद्वत इथं आमचे रामभाऊ सातपुते ही अशाच कलेचे, हे सरकारचा निधी आपल्या मतदारसंघात आणू शकताय ते आम्ही माळशेज तालुक्यामध्ये बघितलेलं आहे. आणि म्हणून करता मुंबईवरनं आणतील यशवंत तात्या पैसे, दिल्लीवरनं पैसे आणण्यासाठी मजबूत माणूस पाहिजे नाही, दोन माणूस पाहिजे नाही. म्हणून करता सुदैवानं आम्ही ह्यांची इकडं तिकीट मिळायच्या आधी 2 महिन्यापासून आम्ही सांगत होतो की ह्या माणसाला आमच्याकडे तिकीट मिळावं की जेणेकरून ह्या भागाचा विकास होईल. आणि म्हणून आमचं तुम्हाला रामभाऊ एवढंच म्हणणं आहे की तुम्ही आता खासदार होणार आहात, रस्ता ते तुम्ही रस्त्याला पैसे देऊ नका, रस्त्याला तर गंभीर आहे. तुमचं रस्त्याचं आश्वासन आम्हाला नको आहे, आम्हाला बंधारे बांधायचं आश्वासन पाहिजे. दिल्ली सरकारकडून पैसे आणून आमच्या या भीमा नदीवर, सीना नदीवर जेणेकरून शेतकऱ्याचे नुकसान होणार नाही. आता बॅरेज बांधणार, ॲटोमॅटिक दारं उघडणारा वगैरे, ह्याला दारं टाका रे, दार लिकेज व्हा रे, बरोबर आहे ना, हे प्रॉब्लेम होतात ते आता बरोबर तसले बंधारे तुम्ही खासदार झाल्यानंतर आमची ही 2 कामं प्राधान्यानं करा, तुम्हाला मतं कमी पडणार नाहीत. हे आश्वासन दिलं म्हणून नाही, तर ही त्या विचारधारेचीच माणसं आहेत, दिले शब्द पाळणारा आमचा तालुका आहे. त्यामुळे पुन्हा एकदा तुम्हाला आपल्याला तुम्हाला सांगतो, रामभाऊला कसं सांगितलं की आमचे बंधारे बांधा तुम्ही, रस्ता आमच्या वेळी करतो, आम्ही पैसे आणतो, आमच्या देवेंद्रची ओळख आहे, आमच्या अजितदादांची ओळख आहे, आम्ही तिथनं आणतो, दिल्लीतली आमची ओळख आहे. साहेबांची आता तुमचीच ओळख पहिली असेल, अजून पाडा, पण पैसे, कारण तिथं दिल्ली सरकारकडे सुद्धा मोठ्या प्रमाणात पैसे आहेत, इरिगेशनला पैसे असतील मला वाटतं, ते नद्या जोडा, नद्या डायव्हर्ट करा, याच्यासाठी तिथे मोठे फंड्स आहेत, त्याच्यातून तुम्ही आणावी एवढी मी तुम्हाला विनंती करतो. पुन्हा एकदा आपल्या मिरी गाव एका कोपऱ्यातलं गाव, शेवटी आमच्या इथं मंगळवेढा तालुका होतो.